पैठण तालुक्यातील नांदर येथील शिवाजी शुगर ॲग्रो कारखान्यात करारानुसार ट्रॅक्टर कामाला न आणल्यामुळे दोन मजुराला कपडे काढून मारहाण करण्याची घटना घडल्यामुळे कारखान्याच्या 7 जणांविरुद्ध पाचोड पोलीस ठाण्यात ॲट्रॉसिटीसह विविध कलमांअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की तालुक्यातील नांदर येथील शिवाजी ॲग्रो कारखान्यात ऊस वाहतुकीसाठी परिसरात लिमगाव, तालुका पैठण येथील ट्रॅक्टर मजूर रणजित नामदेव ससाने यांनी कारखान्यासोबत करार केला होता. परंतु विधानसभा निवडणुकीत काही कारणामुळे ट्रॅक्टर कारखान्यात न लावल्यानं कारखान्याचे चेअरमन यांच्या सांगण्यावरून कारखान्याचे मुख्य शेतकी अधिकारी मच्छिंद्र जाधव, अप्पासाहेब गंगाधर साळुंखे व इतर 5 कारखान्याच्या कर्मचाऱ्यांनी रणजित ससाने या मजुराला दिनांक 23 नोव्हेंबर रोजी शनिवारी सकाळी 11 वाजता पाचोड येथून पकडून बळजबरीनं नांदर परिसरातील शिवाजी ॲग्रो कारखान्याच्या परिसरात आणलं. त्यानंतर या मजुराच्या अंगावरील सर्व कपडे उतरून कारखान्याच्या कर्मचाऱ्यांनी गोल रिंगण करून पैसे वसूल करण्यासाठी जातीवाचक शिवीगाळ करून 7 ते 8 कर्मचाऱ्यांनी काठीने मारहाण केली व कारखान्याच्या कॅबिनमध्ये डांबून ठेवलं. 26 नोव्हेंबर रोजी मंगळवारी दुसरा मजूर बाळासाहेब घुगे याला देखील कारखान्यावर आणून कपडे काढून मारहाण करण्यात आली. यामुळे या दोन्ही कामगारांच्या घरच्यांनी घाबरून ट्रॅक्टर कारखान्याच्या परिसरात आणून लावले. यानंतर मजुरांना सोडण्यात आलं. यावेळी दोन्ही मजुरांजवळ असलेले रोख 33,000 रुपये मारहाण करणाऱ्या कारखान्याचा कर्मचाऱ्यांनी काढून घेतले. मात्र यावेळी या दोन्ही कामगारांना नग्न करून मारहाण केल्याचा व्हिडिओ काढण्यात आला होता. या कारखान्याच्या कर्मचाऱ्यांनी हा मारहाण करण्याचा व्हिडिओ समाज माध्यमांवर टाकून या मजुराची बदनामी केल्यामुळे मारहाण झालेल्या मजुरांनी पाचोड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शरदचंद्र रोडगे साहेब यांची भेट घेऊन झालेल्या प्रकरणाची तक्रार दिली. यामुळे पाचोड पोलिसांनी शेतकी अधिकाऱ्यांसह 7 कामगारांविरुद्ध ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार इतर विविध कलमांअंतर्गत गुन्हा दाखल केला. या प्रकरणी पुढील तपास उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर सिद्धेश्वर भोरे साहेब, सहाय्यक पोलीस निरीक्षक शरदचंद्र रोडगे साहेब हे करीत आहेत. प्रतिनिधी नितीन ब्रह्मराक्षस, बुलंद आवाज, विहामांडवा.
सध्या मी आहे पाचोड पोलीस स्टेशन या ठिकाणी. प्रकरण असं आहे का नांदर पैठण तालुक्यामध्ये ह्या गावामध्ये शिवाजी ॲग्रो या नावाचं गुळ पावडरचे जे कारखाना आहे, या ठिकाणी ऊसतोड कामगार जे आहे यांना अमानुषपणे मारहाण करण्यात आलेली आहे. जसे काय हे जनावर आहेत, या ठिकाणी ज्याला मारहाण केली आहे ते आपल्या समोर आहेत आणि काही विविध संघटनेचे पदाधिकारी पण या ठिकाणी आहेत. आपण सध्या त्यांना विचारावं त्यांच्या संग काय मारहाण झाली. आपलं नाव काय आहे?
रणजित नामदेव ससाने, लिमगाव.
लिमगाव. अच्छा, काय झालं ते शिवाजी ॲग्रो याच्यामध्ये तुम्हाला मारहाण का करण्यात आली, याचा उल्लेख तुम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून जनतेला.
माझं ट्रॅक्टर तिथे चालू होते, कामाला लेबर चालू होतं, पण मतदानामुळे माझ्या 6 ते 7 दिवस लेबर कामावर हजर न राहिल्यामुळे मला कारखान्यात शेतकी अधिकारी व पिंटू साळुंके यांनी उचलून घेऊन कारखान्यावरती जाऊन कपडे काढून मारहाण केली व शिवीगाळ केली व 3 दिवस डांबून ठेवले.
शिवीगाळ कशा प्रकारचे केले तुम्हाला?
जातीवाचक शिवीगाळ केली.
अच्छा, तर तुमच्या बरोबर अजून कोण होते ज्याला मारहाण झाली?
26 तारखेला बाळू घुगे यांना पण मारहाण केली.
अच्छा, काय नाव तुमचं?
बाळासाहेब बालचंद घुगे.
अच्छा, तुम्ही कारखान्यावर कशासाठी गेलता? काय तुम्हाला?
मी रानात पाणी धरीत होतो, पण ते म्हणे आपल्याला तुम्हाला चेअरमन कारखान्यावर बोलिलं.
अच्छा.
लेबर हजर एक इलेक्शन हजर नसल्यामुळं त्यानं तिथं गेल्यावर मारहाण केली उघडं करून.
अच्छा.
शिगाडी पण केली, पण आम्हाला संध्याकाळी सोडू म्हणले, संध्याकाळी सुद्धा 10 वाजता त्यानं सोडलं.
अच्छा, तर मग तुमची आता पोलीस स्टेशनला तुम्ही आले, तुमची मागणी काय आहे आणि तुमच्या मागणीनुसार पोलिसांनी सहकार्य केलं का आणि कोणत्या तुमच्या कलमात त्यांनी कोणत्या स्वरूपातला गुन्हा दाखल केलेला आहे, काय माहिती आहे का?
काल मग आम्ही आमच्या साहेबाला विचारलं, सचिन भाऊन सांगितलं ते टाकले ते ना, पण आम्हाला तात्काळ ते ना आतमध्ये टाका त्यांना.
अच्छा, आपल्या बरोबर सचिन डोईफोडे आहे, ओबीसीचे नेते. आपण त्यांना सचिन भाऊ, काय तुमची मागणी आहे आणि काय प्रकरण होतं आणि त्यांच्यावर कोणत्या धारा ऍक्टनुसार त्यांच्यावर कलमा लागू करण्यात आलेले?
खरं तर 23 तारखेला पैठण तालुक्यामध्ये 23 नोव्हेंबर रोजी पैठण तालुक्यातील नांदर येथील शिवाजी ॲग्रो जो रवींद्र काळे यांचा कारखाना आहे, त्या कारखान्यामध्ये पाचोडमधील काही कामगार ज्यांचं नाव रणजित ससाने असेल, बाळू घुगे असेल, हे त्या कारखान्यावरती ऊसतोड कामगार म्हणून काम करत होते. परंतु मतदानाच्या काळामध्ये काही त्यांच्याकडून 2-4 दिवस लेबर पाठवायला, कामगार पाठवायला स्वतः जायला उशीर झाला, म्हणून त्यांनी कारखान्याला विनंती केली होती की आम्हाला 8 दिवस वेळ द्या, सध्या मतदानाचा विषय आहे, इलेक्शन पिरियड आहे, आम्ही तिकडे धावपळ सुरू आहे. तेव्हा 8 दिवसाचा कार्यकाळ मागून घेतला होता. परंतु तेथील सुरक्षा रक्षक शेतकी अधिकारी ज्यांचं नाव पिंटू साळुंके, पुन्हा एक जाधव आहे तिथं शेतकी अधिकारी, यांनी एक स्वतःचं पथक, खाजगी पथक घेऊन चेअरमनच्या आदेशाने त्यांच्या घरी गेले. सकाळी पहाटेच्या 5च्या सुमारास त्यांना पाचोड हद्दीमधून इथून घेऊन गेले, स्वतःच्या कारखान्यावरती 3 दिवस डांबून ठेवलं. ठीक आहे, कारखान्याचा विषय असेल, आर्थिक प्रश्नाचा विषय असेल, आर्थिक व्यवस्थेचा विषय असेल, जो विषय असेल तो कायद्याच्या चौकटीमधून राहून करावा अशी आमची इच्छा होती. परंतु सदरील अतिशय निंदनीय घटना अशी या पैठण तालुक्यात घडली आहे. नांदरच्या कारखान्यामध्ये जो शिवाजी ॲग्रोमध्ये या लोकांना डांबून ठेवण्यात आलं. नुसतं डांबून नाही ठेवलं तर त्यांना अर्ध नग्न करून गेल्या 3 दिवस बसून ठेवलं. अमानुष पद्धतीची अशी मारहाण केली. आणि विशेष म्हणजे मला तर म्हणायचं आहे की या लोकशाहीचा आपण स्तंभ मानतो, चौथा तिसरा स्तंभ मानतो, तर तो व्हिडिओ ज्या मारहाणीचा एका त्यातल्या सेक्युरिटीने व्हिडिओ शूट केला आणि तो व्हिडिओ प्रसार माध्यमामध्ये आम्ही कशी मारहाण करतो त्या ऊसतोड कामात दाखवण्यात आला. म्हणून त्यांच्यावरती या पोलीस स्टेशनमध्ये, पाचोड पोलीस स्टेशनमध्ये आम्हाला सहकार्य झालं. त्यांच्यावरती जातीवाचक शिवीगाळ केली म्हणून आणि ॲट्रॉसिटी ऍक्ट अन्वये तसेच किडनॅपिंगचा गुन्हा सुद्धा देखील दाखल करण्यात आला.
पुढचे पाऊल काय आहे तुमचे? जर आरोपीला लवकरात लवकर जर अटक करण्यात आली नाही तर तुमची पुढची भूमिका काय असेल?
राष्ट्रीय समाज पक्षातर्फे योगीजी खाडे आणि मी ओबीसी समन्वयक म्हणून सांगतो आणि आदरणीय आमचे नेते प्राध्यापक लक्ष्मणजी हाके सर, नवनाथ आबा वाघमारे यांच्या मार्गदर्शनाखाली उद्या जर या आरोपींना येत्या 2 दिवसामध्ये अटक जर नाही झाली तर महाराष्ट्रामधून OBC, ST, SC, ST, मुस्लिम यांच्यातर्फे ऊसतोड कामगाराच्या जनहितार्थ त्यांच्या संरक्षणासाठी आम्ही पोलीस अधीक्षक कार्यालय छत्रपती संभाजीनगर ग्रामीण येथे खूप मोठं आंदोलन सुरू करू.
तुमच्याकडे FIR आहे सर, समोर दाखवताल का जरा FIR आहे समोर?
ही FIR आहे.